सुनेचा सासरकडच्यांकडून छळ, हुंड्यासाठी लग्न मोडलं, या आणि अशा अनेक बातम्या आपण अनेकदा ऐकल्या. पण पुण्यातील vaishnavi hagawane प्रकरणानं या अशा गोष्टींची सीमा गाठली आणि फक्त पुणे नाही तर संपूर्ण राज्यातून यावर तीव्र प्रतिक्रिया येऊ लागल्या. आता वैष्णवीचं प्रकरण ताजं असतानाच बीड जिल्ह्यातून अजून एक वेदनादायक घटना समोर आली आहे. अंबाजोगाईमध्ये सासरच्या मंडळींना माहेराहून पैसे आणण्याच्या दबावाखाली एका विवाहितेनं आत्महत्या केल्याची धक्कादायक बाब उघडकीस आली आहे. शुभांगी शिंदे ही विवाहिता सासरकडील मानसिक त्रासाला कंटाळून मृत्यूला सामोरे गेली आहे. या घटनेनं राज्यात शोककळा पसरली असून महिला सशक्तीकरणाच्या गोष्टींवर पुन्हा एकदा मोठं प्रश्नचिन्ह निर्माण झालंय. या सर्व गोष्टींवर आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून बोलणार आहोत, त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. पण त्याआधी तुम्ही चॅनलवर नवे असाल तर आधी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करायला सुद्धा अजिबात विसरू नका. नमस्कार, मी शुभांगी, कॅमेरा मागे आहे मनोज मांडवकर आणि तुम्ही पाहत आहात Gheun Taak. गेल्या काही दिवसांपासून पुण्यातील vaishnavi hagawane प्रकरण देशभर गाजतंय. सासरच्यांनी हुंड्यासाठी केलेल्या छळाला कंटाळून वैष्णवीनं आपल्या लहान मुलाला सोडून जीवन संपवणं जास्त सोपं समजलं. वैष्णवीच्या आत्महत्येची बातमी समोर आल्यानंतर राज्यभर संताप व्यक्त करण्यात आला आणि या प्रकरणी पोलिसांनी वैष्णवीच्या पतीसह सासू, सासरे, दीर, नणंद ह्या काही जणांना अटक सुद्धा केली आहे. आणि आता हे प्रकरण अजूनही ताजं असताना आता बीडच्या अंबाजोगाई तालुक्यातील गीता या गावातील शुभांगी संतोष शिंदे या विवाहितेनं गळफास घेऊन आपलं आयुष्य संपवल्याची घटना समोर आली आहे. माहेरहून पैसे घेऊन येण्यासाठी महिलेचा मागील काही दिवसांपासून छळ सुरू होता आणि या छळाला कंटाळून शुभांगीनं बुधवारी टोकाचं पाऊल उचललं. शुभांगी साळुंके, वय साधारण 25-28च्या आसपास. शुभांगी साळुंके बीड जिल्ह्याच्या अंबाजोगाई तालुक्यातील गीता या गावातील रहिवासी. 22 मे 2022 ला तिचं लग्न संतोष शिंदे या मुलाशी झालं. लग्नाला अवघे 3 वर्ष झाले होते. लग्न झाल्यावर प्रत्येक मुलीचं स्वप्न असतं की सुखाचा संसार व्हावा. हे स्वप्न कदाचित शुभांगीचं पण असेल, पण नियतीच्या मनात काहीतरी वेगळंच होतं. सुरुवातीला 1-1.5 वर्ष या दोघांचा संसार चांगला चालला. लग्नाच्या 1.5 वर्षांनी शुभांगीनं एका गोड बाळाला जन्म सुद्धा दिला. शुभांगीच्या सासरच्यांची 2 ऑप्टिकलची दुकानं सुद्धा आहेत, त्यात एक नंदेचंही होतं. आणि नंतर तिसरं दुकान सुरू करण्यासाठी त्यांनी सुरुवातीला शुभांगीकडून 1 लाखांची मागणी केली. त्यावेळी शुभांगीच्या चुलत्यांनी ती मागणी पूर्ण सुद्धा केली आणि त्यांना 1 लाख रुपये देऊनही टाकले. पण नंतर सासरकडच्यांची पैशाची हाव वाढत गेली. मग त्यांनी पुन्हा 4 लाख रुपयांची मागणी केली. त्यांची तीही मागणी शुभांगीच्या घरच्यांकडून पूर्ण करण्यात आली. एवढं करूनही शिंदे कुटुंबाची पैशाची भूक काही भागत नव्हती. पैशाची मागणी वाढत होती, पण शुभांगी आणि तिच्या कुटुंबियांकडून आता पैशाची मागणी पूर्ण करणं शक्य नव्हतं. मग त्याचा राग शुभांगीवर निघू लागला. पैशासाठी शुभांगीला मारहाण होऊ लागली. तिचा मानसिक आणि शारीरिक छळ होऊ लागला.
6 महिन्यापूर्वी ते शुभांगीला माहेरी घेऊन गेले. 4 लाख रुपये द्या नाहीतर शुभांगीला नांदवणार नाही अशी धमकी त्यांनी गेली. हतबल असलेल्या शुभांगी आणि तिच्या कुटुंबियांनी सासऱ्यांचे पाय धरले. आमची आता पैसे देण्याची ऐपत नाहीये असं सांगून सासरच्यांनी समजूत काढण्याचा प्रयत्न केला. तेव्हा कुठे ते शुभांगीला नांदवण्यास तयार झाले. पण त्यांची मानसिकता आणि पैशाची भूक काही संपली नाही. त्यांनी पुन्हा शुभांगीला त्रास देण्याचा प्रयत्न केला. पुन्हा तिचा शारीरिक आणि मानसिक छळ सुरू केल्या. अखेर शुभांगीला समजलं की पैसे दिल्याशिवाय ते सुधारणार नाहीत, पण त्यांची पैशाची भूक ही कधीही संपणारी नाही आणि माझ्या घरचे ती भूक संपू शकत नाहीत. त्यापेक्षा तिनेच आपल्या लहान मुलाचा विचार न करता स्वतःचं आयुष्य संपवण्याचा निर्णय घेतला. या प्रकरणी आता शुभांगीच्या सासरकडच्या 5 जणांवर गुन्हा सुद्धा दाखल करण्यात आलाय. त्यांना कदाचित पुढे जाऊन शिक्षा सुद्धा होईल, पण त्यांना शुभांगी परत येणार आहे का? 1.5 वर्षांच्या बाळाला त्याची आई परत मिळणार आहे का? पैशाच्या हव्यासापायी अजून किती वैष्णवी आणि शुभांगी आपलं जीवन संपवणार? तुम्हाला या सर्व प्रकरणावर काय वाटतं? कमेंट करून नक्की लिहा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करायला अजिबात विसरू नका. तसेच हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पाहिलात त्याबद्दल खूप खूप धन्यवाद.